बाभुळगाव तालुक्यात धुवाधार पावसाने हजेरी लावल्याने बेंबळा प्रकल्पाच्या जलपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यामुळे प्रकल्पातील दहा दरवाजे प्रशासनाने उघडले. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सततधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरले आहे. दरम्यान यवतमाळच्या बाभुळगाव येथील बेंबळा प्रकल्पातही जलपातळीत वाढ झाली. त्यामुळे पन्नास सेंटीमीटरने प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहे. त्यातून हा विसर्ग होत आहे. त्यामुळे नदीकाठावरील असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
Snow Music Studio.